गाथ्यामधील एक अभंग आहे चारशे सत्तावन्न नंबरचा. त्या अभंग खूप सुंदर आहे आणि त्या अभंगाचा अर्थ पण इतका सुंदर आहे का जो ज्याचा विचार आपल्यासारख्या माणसांना केला तर तो खूपच सार्थक होईल. आणि अभंग आपल्या शेती व्यव व्यवसायावरला आहे. जर एखादा शेतकरी आणि त्याची पेरणी चालू आहे आणि पेरणी चालू असताना जर घरातील करता माणूस जर वारला तर तो माणसाचं मडं तसंच झाकून ठेवावं आणि पेरणी तशीच पुढं करावं. कारण त्यावेळेस ती पेरणी करत असताना जे योग्य वातावरण असतं, जी जमिनीची वापसा असते ती परत येत नसते आणि ती वेळ खूप महत्त्वाची असते. तसं आपल्या आयुष्यात असलेली जी वेळ आहे ही किती महत्त्वाची आहे याचं थोडंसं या चारशे सत्तावन्न नंबरच्या अभंगावर निरूपण असं केलेलं आहे. शेती व्यवसाय करणारा कुणबी किती संकटे आली, एखादी व्यक्ती मृत पावली तरी तिला झाकून ठेवून शेतामध्ये पेरणी करतात. त्याप्रमाणे आपले हित कशात आहेत हे आपण ओळखून घ्यावे, ते साधावे. ज्याला मोठ्या भाग्यानं भाग्यानं मानवी जन्म मिळाला आहे, प्राप्त झाला आहे, त्याने आपल्या पारमार्थिक हिताचा विचार अवश्य करावा. शेतकरी पेरणी करताना ओटीमध्ये बी घेऊन त्यातील मुठभर दाणे पेरतो. ते जमिनीत पडतात व रुजतात, त्यामुळे हातातील दाण्यापेक्षा कैक पडते वाढीस जातात. ज्यात आपले हित सामावलेले आहेत ते विचार हृदयभूमीमध्ये पेरले पाहिजे. ज्या हितापासून आपल्याला आपल्याला मोक्ष मिळेल, आपलं सार्थक होईल जीवनाचं, अशा जे असे जे विचार आहेत ते आपण आपल्या हृदयभूमीमध्ये पेरले पाहिजेत. तुकाराम महाराज म्हणतात, मी ही विनंती तुम्हास केली आहे, माझ्या सूचनेचे विचार करा आणि जो या मृत्यू लोकात अंतःकरणातून भगवंताचे नाम घेतो त्याचे जीवन अंतर्बाह्य आनंदी होते. रामकृष्ण हरे, रामकृष्ण.